हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. गजानन महाराजांच्या प्रकट दिनांच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. इथे स्वामींच्या मठामध्ये गजानन महाराजांचे प्रकट दिनाचे एवढं सुंदर हे केलं होतं ना, तर बघा हे जे महाराजांना आवडतं ते ठेचा, झुणका भाकरी असं सर्वांनी नैवेद्य आणलं होतं आणि सगळं मिक्स के करून नैवेद्य दाखवलेलं आणि सगळे जेवलेले. इतकं सुंदर वाटलं होतं ना. हे कांदे घेतले होते, लसूण, मिरची, हे कांदा कापून घेतला आहे मी. काहीतरी सात आठ कांदे घेतलेले, मिरच्या पण भरपूर होत्या अर्धा किलोच्या वरती. लसूण माझं मोठ्या पाकळ्या असल्यामुळे लसूण एक काहीतरी पाच सहा वस असतील मोठे मोठे कांदे लसणाचे. हे अर्धा किलोचं मी बेसन बनवते झुणका. तर हे पॅन घेतलं होतं, त्याच्यामध्ये तेल भरपूर टाकले का तर आपल्याला अर्धा किलोचा झुणका बनवायचा आहे. मोहरी टाकले, जिरं टाकलं आहे आणि कढीपत्ता वगैरे आणि हे टाकले, हिंग टाकले आणि नंतर ना कांदा टाकला आहे. कढीपत्ता नंतर हे झालं की हे बघा थोडं हिंग टाकलेलं मी आणि आता कांदा टाकला आहे. कांदा हलकासा असं मस्त गुलाबी ह्याच्यावर हे झालं की ह्याच्यामध्ये जे आपण मिरची आणि लसणाचं हे केलेलं मिक्सरला बारीक जास्त नव्हतं केलं आणि जास्त असं मोठं पण नव्हतं ठेवलं, असं मी हे केलेलं त्याचे. हे आता आपला कांदा बघा जरा हे झाला आहे गुलाबीसारखा, का हे असं केलेलं मोठं मोठं जरा हे केलेलं ते टाकलं आहे मी याच्यामध्ये. अर्धा किलोचं बेसन असल्यामुळं मिरची आणि लसूण भरपूर ह्याच्यामध्ये वापरला होता. हे सगळं लसूणच होतं ह्याच्यात. हे बघा हे लप सगळं हे लसणाला आणि मिरचीला बरोबर हे करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये हळद टाकले दोन तीन मोठे चम्मच आणि मीठ पण टाकले तीन चार चम्मच. आता ह्याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर ना मी काय केलं होतं, थोडं बेसन घेऊन आहे ना पाणी टाकून मिक्सरला हे केलं होतं. हे बघा आता हे ह्याच्यात टाकून मी मिक्स करून घेते. आणि आपल्याला नाही पातळ असं हे बनवायचं पिठल्यासारखं आणि नाही असं ड्राय एकदम बनवायचं, सुका सुका मीडियम हे करायचं आहे. नंतर हे पाणी ओतलं मी. आता हे मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये जे पॅकेटमध्ये होतं ना ते परत ह्याच्यामध्ये वरून टाकलं बेसन. हे बघा, आणि पॅकेटमध्ये असल्यामुळं खराब काही नसतं, हे व्यवस्थित असतं आहे. त्याच्यामुळे मी हे, हे बघा हे असं टाकलं. आता ह्याला गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत म्हणून ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
हे बघा एवढं सुंदर झालं होतं ना, मस्तच झालं होतं. आणि देवाचा प्रसाद कधीच हे होत नाही, खूपच छान झालं होतं. आता ह्याला एक साईडला झाकण ठेवून बारीक गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा आता हे परत मी मिरची आणि लसूण आणि हे घेतलेलं ठेचा बनवायला. हे शेंगदाणे घेतलेत अर्धा किलो. हे शेंगदाणे पण आपल्याला अर्ध्या अर्धे कच्चे असे वाटून घ्यायचे आहेत. हे बघा हे कांदा चिरलेला होता. हे आता एक झाकण उघडून ह्याच्यावर कोथिंबीर आपल्याला टाकायची. झाला ना मस्त बघा, वास तर एवढा सुंदर येत होता ना, मस्तच. देवाचं म्हटलं की अनेक अनेकच जास्तच त्याला स्वाद असतो. <laughs> खूपच सुंदर झालेला हा झुणका. हे आता परत एका साईडला ठेवून देते. हे परत एक एक पॅन घेतला मी, त्याच्यामध्ये थोडंसंच तेल टाकायचं आहे, जास्त नाही. हे कढीपत्ता टाकला आहे, थोडंसं जिरा आणि मोहरी टाकायची आहे. आणि आता कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा पण जरा मी फिरवून घेतला हे करून मिक्सरला. हे बघा, हे शेंगदाण्याचं मोठे मोठे हे केलेले होते, दाण्यांचं कूट जरा मोठं मोठं ते हे करायचं आहे. हळद टाकायचे, मीठ टाकायचं आहे, याला परत हलवून घ्यायचं आहे. आता हे दाण्याचं कूट टाकलं मी, असं मोठं मोठं केलं होतं, जास्त पण हे नव्हतं केलं शेंगदाण्याचे कूट. आता ह्याच्यामध्ये ते मी लसूण आणि मिर मिरचीचं हे केलं होतं ठेचा, ते हे करून ह्याच्यामध्ये हे केलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे मिक्स झाल्यानंतर थोडं परत शेंगदाण्याचे कूट टाकायचं आहे मोठं मोठं केलेलं. हे बघा, का तर हे अर्धा किलो आणि मिरची आणि लसूण खूप असल्यामुळे त्या एवढं पाहिजेच आपल्याला, नाहीतर खूपच तिखट होईल. हे पूर्ण हलवून घ्यायचं आता. हे बघा, हे मस्त झालं आहे, किती सुंदर वाटते बघा. हे झालं आता आपला प्रसाद करून. हे बघा, आणि खाताना असं तिखट पण नाही लागलं पाहिजे. असे शेंगदाणे थोडे दाताखाली आले ना म्हणजे असं तिखट लागलेलं पण कळून येत नाही. ही भाकरी माझी झाली होती, नैवेद्यापुरतेच मी दोन भाकरी घेतलेल्या, जास्त नाही. आता सगळे म्हणाले होते आणतो आम्ही, आणि प्रसाद पण सगळ्यांनी आणलेला, पण मी दोनच भाकरी केल्या होत्या, घेतल्या होत्या, का तर जास्त भाकरीचं मला नाही हे होत, त्याच्यामुळे. हे बघा, मला म्हणाल्या की तू छोट्याच दोन आणल्यास तरी भरपूर आहे. हे बी भरपूर घेतलं होतं, ठेचा आणि झुणका भरपूर घेतला होता. हे मोठ्या डब्यामध्ये प्लास्टिकच्या मी हे केलं होतं, हे बघा थंड झाल्यावर. नंतर तिथे बघा हा असा प्रसाद सगळ्यांनी वाटून, माखन, तिखट, लसणा चटणी वगैरे, शिरा, बुंदी असं सगळ्यांनी आणलं होतं. हे आता आम्ही निघालो आहे मंदिरला.
हे बघा, आणि सकाळी खूप लवकर गेलं होतं, त्याच्यामुळे एवढं मला छान वाटत होतं ना, सगळं मला भेटलं त्यांच्या अभिषेकपासून ते संध्याकाळच्या प्रसादापर्यंत सर्व काही मला भेटले. एवढं मस्त वाटत होतं ना गजानन महाराजांच्या. पुन्हा तिथे पारायण वगैरे होते गजानन महाराजांचे. बघा आता मस्तच होतं हे सगळं. हे माझे मिस्टर होते, ते बोलत होते की पोलीस बंदोबस्तला आलेत. <laughs> एवढं हसायला येत होतं ना. हे बघा, हे श्री स्वामी समर्थ. हे राहिले गजानन महाराज, गणगण गणात बोते, ओम साईराम, श्री स्वामी समर्थ, आंबे माता, दुर्गादेवी. इथे आता सर्व हे आहे ना गजानन महाराजांच्या इथे सगळं स्वच्छ करून वगैरे घ्यायचं चाललं होतं. आणि टेबल वगैरे ठेवलेलं तिथं नैवेद्याचं वगैरे सगळं ठेवायचं चाललेलं आणि अभिषेक करणार होते आता. हे बघा, हे अभिषेक चालू झालेला इथे. कसलं मस्त होतं ना हे बघा ना. आणि पारायण वगैरे पण एवढं सुंदर होतं ना इथे की मस्तच होतं हे सगळं. आणि सगळ्यांना चान्स देत होते इथे अभिषेक करायला, ते एक खूप छान वाटलं, मस्तच, कारण सगळ्यांच्या हातून अभिषेक व्हावा. हे बघा, आम्ही जेवढे सकाळी लवकर गेलो होतो ना तेवढ्या सगळ्यांच्या हातून अभिषेक झालेला होता महाराजांना. हे बघा, गणगण गणात बोते, सगळ्यांनी अभिषेक करून घेतला होता. नंतर ना आम्ही दोनच लेडीज लवकर केलेलो सकाळी साडेआठ नऊ वाजता, त्याच्यामुळे त्यांनी केली त्या आंटीनी, नंतर माझी चालली होती.
ईश्वरीं सर्वभूतानां नामे कामाकृतिं वाचसत्यं वसुनामरूपं
हे बघा,
सर्वेषु व्यावृतमीतं भगवतं वाक्यते मातरं पद्मालिनीं
मी साडी नेसलेली होती. कशी वाटली साडी सांगा नक्की. <laughs> हां, ही कराडमध्ये साडी घेतलेली होती मी.
अस्तिस्मरणाय सूर्यावनमयं लक्ष्मीं जातवेदमावह कामाहव जातवेदो लक्ष्मीं पगामिनीं यस्यान्यपुरुषं राहुदास्वानन्दे प्रशानं भूत्वा जुहायजन्नः उत्तम पंचनाष्टना प्रीतामृतवेद ओम श्रीं श्रीं कमले कमलाक्षी महालक्ष्मी पद्मपत्रे पद्मप्रिय पद्मपद्म मयि सन्निधं।
आणि एवढं सुंदर वाटत होतं ना, म्हणजे आपण विचार पण नसेल केला की आपल्या हातून अभिषेक वगैरे असं देवाचा होईल, असं विचार पण नव्हता केला. आणि मला म्हणाले करा तुम्ही अभिषेक वगैरे, एवढं सुंदर वाटलं ना, मस्तच वाटलं. हे बघा, नंतर ना अकराच्या पुढे दहा दहा साडेदहाच्या पुढे नंतर गर्दी वाढत चालली होती. ती संध्याकाळी बारा वाजल्या तरी आम्हाला काही समजलं नव्हतं. एवढं सुंदर सगळं हे कार्यक्रम झाला आहे ना, मस्तच होता कार्यक्रम हा. हे जे मधले दोन डबे आहेत ते माझे आहेत, ते बाजूचे त्यांनी हे केलेले होते, सर्वांनी आणलेलं होतं. आणि सगळ्यांनी मिळून जेवण आणल्यामुळं मस्तच हे झालं होतं. बघा तुम्ही आता तो प्रसाद.
इथे स्वामी समर्थांना अभिषेक करायचा चाललेला मूर्तींना. हे असं लिहिलं आहे, स्वामींच्या निर्णयावर कधीच शंका घेऊ नका, चुकी शिक्षा होत असेल तर गुन्हाही झालेले असावेत. एवढं सुंदर आहे ना, म्हणजे दुसरा प्रश्न करायची गरजच नाही आपल्या मनाला की आपलंच म्हणजे हां बाबा काहीतरी आपल्याकडून चुकत असेल म्हणून असं आहे ना असं. आता ह्या ह्या ज्या ताई होत्या त्या अभिषेक करत होत्या, नंतर मी करत होते इथे स्वामींना अभिषेक.
व्रत सुमुख सुख सुखद सुखद मनोहरो जितक्रोधो मनोहरो जितक्रोधो वीरबाहो विदारणं स्वापन स्वरसो व्याप्ते नेकात्मा नैके कर्मकृत वत्सलो वत्सलो वत्सी रक्तवर्णो नरोत्तम धर्मगुप धर्मक्रोध धर्मी सुध मत्सरम अवेघ्नाथ सहस्रांशु शरणम अगस्त्य महेश्वर आदिदेव महादेव देवेशो देव जगद्गुरु.
आणि समोर पिंड होती महादेवाची. हे बघा, श्री स्वामी समर्थ, ओम साईराम, ओम नमः शिवाय. इथे पंचामृतना अभिषेक घालायचं चाललेलं आहे इथे. मला एवढं सुंदर वाटलं नाही, हे स्वामींना पण अभिषेक घालायला भेटला, गजानन महाराजांना पण अभिषेक करायला भेटला, एवढं सुंदर वाटत होतं ना खरंच. नंतर न रांगोळी नव्हती काढली इथे, तर रांगोळी काढायची चालली होती. दुसऱ्या ज्या मावशी होत्या त्या बोलल्या आम्ही कलर भरतो, तो हे व्हाईटनी काढत काढत पुढे जा. बॉडी हेवी असल्यामुळे जरा लई हे होतं. <laughs> हे बघा, ह्या त्या मावशी कलर भरत होत्या दोघीजणी, आणि मी असे पूर्ण हे करत ही एकच डिझाईन काढली होती. नंतर जसं जसं हे होईल तसं सगळे येत गेले होते. आणि नंतर जेवण वगैरे पण होतं इथं, राजस्थानी टाईप जेवण होतं त्या दिवशी. हे बघा, पूर्ण तुपामध्ये त्यांनी काहीतरी पस्तीस किलो तुपामध्ये डाळबाटी वगैरे बनवलेले असे सांगत होते तिथले जे हे करतात ना महाराज पूजा वगैरे, ते सांगत होते. पहिल्यांदाच असं हे म्हणजे केलेलं आहे, एवढं सुंदर वाटत होतं ना, कोण एवढं कोणासाठी करणार नाही, आपण घरामध्ये पण हे करताना हे करतो असं बरोबर आहे. म्हणजे पस्तीस किलो तुपाचं हे केलं होतं. नंतर ही आरती वगैरे चालली होती. टोटली मराठी मराठी लोकं भेटले की काय वेगळंच वाटतं अहमदाबादमध्ये. का तर आम्ही जिथे राहतो ना तिथे आजूबाजूला सर्वजण गुजराती आहेत. असं मराठी फेस्टिवल वगैरे असलं की त्यांना काही कळत नाही आपलं मराठी फेस्टिवलचं, आणि त्यांचे फेस्टिवल आपल्याला कळत नाही. आता राहून झालं आहे सगळं माहिती आहे आपलं, त्यांचं सगळं माहिती झालं आहे, पण जसं आपल्याला येऊन घरात येऊन असे सांगतात सगळं मराठी लोकं असं नाही तसं, तसं त्यांचं कसं गुजराती हे असं नाही असं करूया आपण असं गरब्याचं वगैरे, तसं इथं माझ्या एक पण नाही मराठी कोण बा आजूबाजूला सगळे गुजराती आहेत असं. इथे आता प्रसादाचं हे करायचं चाललं होतं. इथे पंचामृतचा प्रसाद सगळ्यांना दिलेला वाटीमध्ये. हे नंतर आम्ही दर्शन केले होते. इथे आता गजानन महाराजांना हे करायचं चाललेलं, जेवण नैवेद्य दाखवायचं चाललेलं. हे बघा भरवायचं चाललं आहे आता महाराजांना.
सगळ्यांनी झुणका भाकरी वगैरे नेलेलं, त्यामुळे एवढं चांगलं वाटत होतं ना, मस्तच वाटत होतं. इथे आता होमसाठी हे सारवून काढायचं चाललेलं शेणाचं. हे बघा, हे प्रसाद सगळ्यांनी आणलेलं सगळं मिक्स करायचं चाललं होतं. आणि माझा उपवास होता तर म्हणाले नाही, देवासमोर तुम्ही असं बोलताय की उपवास देवाचाच तुम्ही उपवास केला आणि देवासमोर तुम्ही असे बोलताय की उपवास मी इथं सोडणार नाही, तो देवाचा अपमान झाल्यागत झाला आहे, असं असं बोलत होते ते. मला कसं तरी वाटलं ते. हे बघा, हे होतं जेवण, माखन वगैरे. तर म्हणाले, आणि हे माझ्या मुलगी गेलेली ना तिकडे, तिथे पण गजानन महाराजाचं तिथे होतं त्यांच्या इथे, ते तिने मला फोटो पाठवलेला होता, तो प्रसाद होता गावचा. इथे डाळबाटी बनवायची चाललेली होती. आणि नंतर ना हे गजानन महाराजांचं भक्तिविजय पारायण केलं होतं सर्वांनी, सगळ्या लेडीज लोकांनी पारायण केलं होतं त्या दिवशी. ज्याला वरती बसायचं आहे त्यांना वरती आणि जे खाली बसायचे त्यांना खाली बसलं होते सगळे. नंतर चहा कॉफी वगैरे दिला होता, नंतर पारायणला चालू केलेलं पारायण हे करायला. हे बघा, आणि कसा दिवस गेला ना ते काहीच कळलं नाही, एवढं सुंदर वाटत होतं हे. आणि नंतर संध्याकाळी स्वामी समर्थ महाराजांचं ते पालखी वगैरे निघते ते चाललं होतं पारायण झाल्यानंतर. हे बघा, मी पण बसलेली पारायणला, पण तो व्हिडिओ काही माझ्याकडे आलाच नाही, त्याच्यामुळे असंच मी हे केलेलं ते दाखवते. मी पण पारायणला बसलेली. ही कॉफी आली होती आणि हे तिथं नवीन एक फ्रेंड झालेली <laughs> ते हाय करते. नंतर संध्याकाळी हे सर्व झाल्यानंतर हे माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आहेत, त्यांचं लग्न होत नाही आहे तर ते म्हणत होते मला मुलगी वगैरे बघा वगैरे असं चाललं होतं. कसं असतं ना <laughs> ज्याचं होत नाही ते कसं ना हे एकदम हे आणि झालं पाहिजे ज्या त्या टायमाला सगळं व्यवस्थित सगळ्यांचं झालं पाहिजे असं. हे बघा, सकाळपासून जे ह्यांनी चालू केलेलं ते संध्याकाळी पडले तरी ह्यांचं आवरलं नव्हतं. म्हणजे किती मेहनत घेतात हे लोकं. आणि पब्लिक पण बघा किती आली असेल. आता हे लाडू बनवायचे चालले होते, ते गुजराती मारवाडीमध्ये लाडू असतात ना गव्हाचे ह्याचे, ते लाडू बनवायचे चालले होते. हे आता स्वामींची पालखी निघालेली बघा. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम असतो. माझा हे हे मत आहे की कोणाचं काय लग्नच होत नाही, कोणाचं म्हणजे असं कसं ना व्यवस्थित सगळ्यांचं झालं पाहिजे. पण असं पण म्हणतात ना की सगळं जर सगळ्यांचंच हे होत असेल तर देवांना कोण आठवणार आहे की नाही.
प होणार, प्रत्येकाला सगळं काही भेटतं. माझं माझे वडील म्हणायचे की सर्व काही सगळ्यांना भेटतं, कोणाला उशिरा भेटतं, कोणाला लवकर भेटतं आणि प्रत्येकाला जी त्याची मनात इच्छा असते ना ती सर्व काही भेटून जातं. माझे वडील म्हणायचे, तुमच्या जे मनात तुम्ही ठरवलेलं असतं की नाही मला हे भेटू दे, तर ते भेटणारच. मला माझ्या वडिलांचे हे बोल इतके आठवतात ना खरंच. आता माझे वडील ह्या दुनियेत नाही आहेत. <laughs> आता बोलताना पण माझे डोळे पाण्याने हे झालेत. तीन वर्ष झालं माझे वडील वारलेत. पण आणि साठच वय होतं, जास्त पण नव्हतं माझ्या वडिलांचं वय. पण त्यांचं जे बोल आहेत ना ते मला एवढे आठवतात ना, म्हणजे खूपच. म्हणजे कसं असतं ना, जेव्हा आपल्याला आई वडील असतात, आई आहे मला, आई वडील असतात, त्यांचं आपण बोल तेव्हा एवढे हे करत नाही, पण ते जेव्हा हे आपल्या आयुष्यातून हे निघून जातात ना, तेव्हा त्यांचे बोल एवढ्या हे होतात ना की हां बाबा हे असं बोलले होते. हे आता जेवण बघा, गर्दी किती वाढली होती आणि इथे सगळे गर्दीच होती. इथे पापड वगैरे दिले होते, हा लाडू होता आणि डाळ बाटी होती आणि छास होतं, म्हणजे ताक होतं. हे बघा, हे म्हणजे कसं असतं ना, दुनियाबरोबर पुढे चालावं लागतं, पण ती जागा जी असते ना ती कोण भरून काढत नाही आईबापाची. <laughs> म्हणजे आता मी बोलताना पण माझे डोळे पाण्याने भरलेत, पण काय इलाज नसतोय त्याला. पण भेटून जातं सर्वांना, सर्व काही सगळं भेटून जातं. मनात हे पाहिजे ना, <laughs> बी पॉझिटिव्ह. आणि श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना सगळं भेटणार, असे माझे पप्पा बोलायचे. <laughs> हे बघा इथे कसे सगळे बसले जेवायला. नंतर तिथून आम्ही निघून गेलो होतो. रात्रीच्या बारा वाजलेल्या बी कळल्या नव्हत्या. कसं वाटलं तुम्हाला हे नक्की सांगा. गणगणगणात बोते. बाय.